माधवनगर रोडवरील पॉप्युलर बेकरीसमोर दुचाकीवरून घरी जाणाऱ्या युवकास दोघांनी अडवून मारहाण करून त्याच्याकडील दुचाकीची चावी हिसकावून घेऊन पलायन केले. सदरची घटना मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी विजय राजू कांबळे, वय वर्ष 20, राहणार चिंतामणी नगर, झोपडपट्टी, SANGLI आणि संजय नगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी विजय कांबळे हा आपल्या कुटुंबियांसह माधवनगर रोडवरील चिंतामणी नगर झोपडपट्टी येथे राहतो. विजय त्याच्या दुचाकीवरून क्रमांक MH 10 AT 1350 मंगळवारी दुपारच्या सुमारास घरी निघाला होता. त्यावेळी कारखाना प्रवेशद्वार परिसरात विजय, त्याच्या तोंडओळखीचा मन्नत वयवर्ष 22 आणि अन्य एक अनोळखी युवक असे दोघे थांबले होते. विजय दिसल्यावर दोघा संशयितांनी त्यास रस्त्यात अडवले. त्याच्या समवेत वादावादी करून दुचाकीची किल्ली त्याच्याकडून हिसकावून घेतली आणि घटनास्थळाहून पसार झाले. घडलेल्या या प्रकारानंतर विजय कांबळे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दोघा संशयितांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Madhavnagar.